नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकच्या येवल्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुंबई पथकाची धडक कारवाई, 1.25 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त. AADESH news network. Nashik. Maharashtra राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक मुंबई यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे येवला तालुका हद्दीत असलेल्या पिंपळगाव जलाल टोलनाका परिसरात एक ॲसिड वाहतूक करणाऱ्या टँकरच्या कप्प्यामध्ये दुसऱ्या राज्यात विक्री होत असलेल्या मद्याची चोरीछुप्या पद्धतीने वाहतूक होत असून मुंबई पथकाने येवला पथकासह या ठिकाणी सापळा रचून टँकर ताब्यात घेतला. या टँकरमध्ये परराज्यात विक्री होणारे देशी विदेशी मद्य असा एकूण 1,21,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास येवला उत्पादक शुल्क विभाग करत आहे. दरम्यान एका आरोपीला उत्पादन शुल्क विभागाने ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.